जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे जमलेलो आहोत. आज आपण मासाहेबांच्या आशीर्वादाने येथे पावन झालेल्या या भूमीत मराठा व्यवसाय संघाचा यशस्वीरित्या 8वा वर्धापन दिन साजरा करणार आहोत. संपूर्ण ठिकाणी या सोहळ्याची जोरदार जय्यत तयारी चालू आहे. मराठा व्यवसाय संघ गेले 8 वर्ष झाले आपल्या मराठा व्यावसायिकांसाठी, मराठा तरुणांनी त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यरत आहे. कित्येक लोकांचे व्यवसाय मराठा व्यवसाय संघामुळे आज उभारीस आहेत. कित्येक लोक आज मराठा व्यवसाय संघामुळे स्वतःच्या व्यवसायात यशाची शिखरे गाठत आहेत. अशाच मराठा व्यवसाय संघाचा आज 8वा वर्धापन दिन आपण आज इथे सिंदखेड राजा येथे साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आपली संपूर्ण टीम अगदी युद्ध पातळीवर याची तयारी करत आहे. आज आपल्यासोबत लाखो लोक जुळलेले आहेत. या लोकांसाठी एक सुवर्ण संधी म्हणून आज आपण हे आयोजन केले आहे. मराठा व्यवसाय संघातर्फे उद्या बऱ्याच कार्यक्रमांचे नियोजन आहे. मा जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन आपल्याला या कार्यक्रमाची सुरुवात करावयाची आहे. श्रमदान तसेच मासाहेब जिजाऊ यांचा आशीर्वाद घेऊन आपण व्यावसायिक प्रेझेंटेशन्स, त्यानंतर मुलांचे मार्गदर्शन अशा विविध स्वरूपांच्या भरगच्च भरलेल्या कार्यक्रमांनी आपण उद्या या कार्यक्रमाची हा सोहळा साजरा करणार आहोत. मराठा व्यवसाय संघ आयोजित 8वा वर्धापन दिन यासाठी मी आपणा सर्वांना आवाहन करते की आपल्या मराठा बांधवांच्या व्यवसाय वाढीसाठी आपण नक्की या सोहळ्याला हजेरी लावावी. मासाहेबांच्या शिवरायांच्या आशीर्वादाने आपल्या मराठा तरुणांनी व्यवसायाची एक विशिष्ट उंची गाठावी यासाठी आपण सर्वांनी उद्या आवर्जून उपस्थित राहावे. मी ऐश्वर्या बागल भडगावकर, खजिनदार, मराठा व्यवसाय संघ, संपूर्ण मराठा व्यवसाय संघ कोर कमिटी, ॲडमिन टीम, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख व सर्व आमचे पदाधिकारी यांच्यामार्फत आपणा सर्वांना विनंती वजा आवाहन करते की आपण सर्वांनी उद्या या सुवर्ण सोहळ्याचे साक्षीदार व्हावे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.